अरे बिबळ्या कसला असतो? <laughs> ए बिबल्या, इकडे.
इकडं.
इकडे खाली बस, खाली बस. बिबळ्या कसला असतो माहिती आहे का तुला?
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, एका माणसाने एक व्हिडिओ बघितलाय आणि त्याच्यात काय दाखवलेलं, त्यांना वाटलं CCTV कॅमेऱ्यामध्ये तिकडे एक चित्ता आला आणि जेव्हा ते नीट बघितलं तेव्हा तिकडे एक मांजर निघाली.
तुला मांजराला बिबट्या म्हणत होते काय?
ते मोठं वाटत होतं त्यांना.
होय का?
मित्रांनो, छोटी मांजर असते ना.
होय का? आणि तू खरोखर बिबळ्या बघितल्यावर काय करशील?
खरं खरं आता काय करायचं, तो गळ्याला धरते तर ओरडायला कुठे येणार?
गळ्याला धरतो?
इकडं इकडं.
होय का?
मग त्यांना असं हे होतात ना, तर मग ते बोलायला नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आमच्या त्या त्या डोंगरावर दाखवा बाप्पा, त्या डोंगरावर बिबटे फिरताय.
होय.
रस्त्यावर बिबटे फिरताय आणि आमच्या गार्डन मध्ये साप फिरताय, तर आम्ही खेळायचं कुठं?
होय का?
पार्किंग मध्ये साप फिरतात, गार्डन मध्ये साप फिरतात, परत गार्डनची माती ओली असते, झोके ओले असतात, घरी खेळायला बोर होतं, तर आम्ही खेळायचं काय? तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
काय खेळायचं? होय का? आणि हे का उड्या मारताय असं?
त्याला खेळायला आवडतं त्यामुळे.
होय का? तू बिबट्या बघितलायस का रे?
बिबट्या बघितलाय मी.
कधी?
नंतर.
नंतर बघितलायस म्हणजे कसला असतो बिबट्या?
छान छान बिबट्या.
छान छान असतो. तरी तरी कसला असतो सांग की. काळा असतो का पिवळा असतो का कसला असतो?
आणि ऐका ना मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आमच्या शाळेच्या मागे जो डोंगर आहे ना, तिथं पण चित्ते फिरतात. आता आम्ही शाळेला कसं जायचं? आणि परत आम्हाला जायला प्रॉब्लेम आहे. स्कूलमध्ये वगैरे आला तर कोण जबाबदार आहे?
होय का?
आणि त्या टीचर पण नाही ऐकत, प्रिन्सिपल मॅमला तर काहीच नाहीये. आणि आम्ही जर गेलो तर त्यांना काय, हेच रडणार ना.
लय शरीर. नाचतोय.
आणि तुम्हाला माहिती का, ते जे डोंगर आहे ना, तिकडे जायला नाही सांगितलं तरी लोक जातात.
कसला असतो बैस खाली बस. अरे, लागलं का?
त्याला लागलेला आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ इथेच पॉज करूया.
कुठं लागलं?